हाय, आज मी तुमच्यासोबत एक खूप प्रेरणादायी गोष्ट शेअर करण्यासाठी समोर आली आहे आणि त्यासाठीच हा व्लॉग करायचा असं ठरवलं होतं. त्याचं कारण असं आहे की नवरात्रात आपण नारी शक्तीचा उदो उदो करतो आणि आपण तिच्यापुढे नतमस्तकच आहोत, नेहमीच आहोत. आपण सगळ्याच स्त्रिया खूप शक्तिशाली आहोत. पण हे सगळं असताना सुद्धा आपल्यापैकी बऱ्याच जणी स्वतःची स्वप्न जगत नाहीत. आपल्यापैकी बऱ्याच जणींना स्वतःसाठी काही करायचं म्हटलं की कारणं समोर येतात की आता लग्न झालंय, आता मुलं आहेत किंवा आता संसार आहे किंवा नाही जमत आहे, वेळच नाही मिळत आहे वगैरे. त्या सगळ्यांसाठी ही आजची कथा, कथा म्हणण्यापेक्षा ही खरी घटना आहे जी माझ्यासमोर आली आहे आणि ही इतकी प्रेरणादायी वाटली मला की मला स्वतःला त्यातून खूप प्रेरणा मिळाली आहे. मला तुमच्या सगळ्यांसोबत ते शेअर करायचं होतं म्हणून इतक्या रात्री हा ब्लॉग टाकण्याचा उद्योग. तर मुळात एखादी मुलगी 20-21व्या वर्षी लग्न करते, नंतर ती संसारात रममाण होते, एक मुलगा होतो 2-3 वर्षांनी आणि छान म्हणजे आता हे सगळं स्वप्नवत आहे असं वाटत असतानाच अचानक पतीचं निधन होतं. हे सगळं म्हणजे छान छान चाललंय असं वाटत असतानाच अचानक सगळं बदलून जातं. ही गोष्ट खूप भयानक आहे. आणि असंच घडलं अंजू यादवसोबत. राजस्थानची सध्याची DSP, तिचा अगदी म्हणजे जी मुलगी घुंगट घेऊन राहतीये, जी मुलगी लग्नानंतर सासरच्या सगळ्या प्रथा परंपरा पाळतीये, अगदी स्वतःचं सगळं बाजूला ठेवून करतीये, तिच्यासोबत जर असं व्हायला लागलं की एकामागे एक संकट येत आहेत, कुणी साथ देत नाहीये, जोडीदारसुद्धा आता सोडून गेलाय, हे सगळं होत असताना सुद्धा ग्रॅज्युएशन नंतरच स्वतःचं शिक्षण घेणं, त्याच्यानंतर नवोदय विद्यालयात शिक्षिका म्हणून काम करणं, 2 वर्ष तिथं सर्व्हिस केल्यानंतर दिल्लीसारख्या शहरामध्ये स्वतः जाऊन 5 वर्ष तिथं सरकारी नोकरी करणं, शिक्षक म्हणून नोकरी करणं आणि पती गेल्यानंतर जेव्हा लक्षात येतं की आता घरची परिस्थिती तर इतकी गरीब आहे की वडील शेतकरी आहेत, किराणा दुकान चालवून कसंबसं 6 जणांचं कुटुंब ते ओढतायत आणि आता आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे, ही परिस्थिती जेव्हा तिच्या लक्षात आली आणि आपल्याला स्वतःला एक मुलगा आहे, त्याची एक जिम्मेदारी आहे, आता कुणीच नाही आहे आपल्यासोबत, हे सगळं जेव्हा लक्षात आलं तेव्हा तिच्या डोक्यात एकच होतं की मला माझ्यासाठी उभं राहायचं आहे. आणि तो दिवस आला जेव्हा 2021मध्ये RAS म्हणजे राजस्थान ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेसच्या एक्झाम्स आहेत हे तिच्या लक्षात आलं आणि विधवा कोट्यातून तिने फॉर्म भरला. 2023मध्ये ह्या महिलेला असं कळालं की पहिल्याच अटेम्प्टमध्ये ती परीक्षा पास झाली आहे आणि 1725वी रँक तिची आली आहे आणि आता डेप्युटी म्हणजे DSP म्हणून ती सध्या आहे, रुजू आहे. तर हे सगळं खूप खूप प्रेरणादायी आहे. आपल्यासारख्या अनेक महिलांना ही गोष्ट खूप प्रेरणादायी ठरू शकते असं वाटलं म्हणून हा व्लॉग केला. कारण आपण सगळ्याजणी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये काही ना काहीतरी शोधत असतो आणि आपली स्वप्न बाजूला ठेवून मी घरासाठी कसं करते वगैरे ह्याचा त्याग करायचा प्रयत्न करतो. मात्र असं काही नसतं, सगळं सांभाळून सुद्धा गोष्टी होऊ शकतात. हेच सांगायचं होतं. यातून प्रेरणा मिळावी प्रत्येकीला आणि प्रत्येकीने स्वतःसाठी, स्वतःच्या मुलासाठी, घरासाठी, नवऱ्यासाठी उभं राहावं, इतकंच, बाकी काही नाही. अशा महिलांचा प्रवास बघितला की त्याच्यातून नक्कीच प्रेरणा मिळते, नक्कीच खूप खूप जास्त पॉझिटिव्ह वाटतं. आणि आपणही ती करू शकते तर आपण का नाही? तसंच त्या म्हणतात, अंजू यादव तेच म्हणतात की माझ्यासारखी मुलगी जिला 2016मध्ये नवोदय विद्यालयात शिक्षक म्हणून जॉईन व्हायचं होतं तेव्हा 2 जोडी कपडे होते फक्त, मला कपडे घ्यायला सुद्धा पैसे नव्हते आणि आता अशी परिस्थिती की मी हवं ते खरेदी करू शकते. तर ही जी काही भरारी आहे तिची, जी चौकट मोडून तिने भरारी घेतली आहे ना, त्या भरारीचा सलाम आहे, त्या भरारीला सलाम आहे. आणि त्याच्यामुळे खूप कौतुक आहे, खूप आनंद आहे या गोष्टीचा की अशा पण स्त्रिया आपल्या समाजात आहेत आणि त्यांच्याकडून शिक्षण जेव्हा लोकांपर्यंत पोहोचतं, या बाबतीत शिक्षण जेव्हा पोहोचतं की वैचारिक बदल व्हायला हवेत, तेव्हा समाजात बदल घडू शकतो ही आशा निर्माण होते. आपल्यापैकी किती जणींना ह्याची आज गरज आहे मला नाही माहिती, पण ज्याला कोणाला तुम्हाला असं वाटतंय की ह्या गोष्टीची, ही ऐकण्याची गरज आहे, हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आणि चॅनल नवीन आहे त्यामुळे त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा, व्हिडिओज पोहोचवत राहा ज्यांना कुणाला गरज आहे त्यांच्यापर्यंत. कारण एखाद्याचं आयुष्य जरी बदललं किंवा एखाद्याचा निर्णय बदलला, एखाद्याने ऐकून प्रेरणादायी विचार ऐकून आपल्या जगण्याची दिशा जरी बदलली त्यात त्याला यश आलं तर यासारखा आनंद नाही. अच्छा, धन्यवाद, बाय.